तर नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लायपो बॅटरीला कशा प्रकारे स्टोअर करायचं हे सांगणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ मराठीमधून होणार आहे. तर ही बघा, ही माझ्याकडे एक थ्री सेल लायपो बॅटरी आहे, ज्याच्यावरती लिहिले आहे बावीसशे एम एच ए टी सीची ही एक बॅटरी आहे. आता या बॅटरीला ज्यावेळेस मी फुल चार्ज करतो तर त्यावेळेस हिचं व्होल्टेज होतं ट्वेल्व पॉईंट सिक्स व्होल्ट. ज्यावेळेस आपल्याला बॅटरी लॉंग टाईमसाठी स्टोअर करायची असेल, समजा आपण खूप वेळ हिला वापरणार नसू, कुठे आपण बाहेर जाणार, त्यावेळेस आपल्याला बॅटरीला स्टोअर करावं लागतं. पण जर बॅटरीला आपण स्टोरेज व्होल्टेजमध्ये स्टोअर नाही केलं तर आपली बॅटरीचे लाईफ कमी होत जाते. ज्यावेळेस आपण बॅटरी घेतो त्यावेळेस प्रत्येक बॅटरीवरती तिचं स्टोरेज व्होल्टेज दिलेलं असतं. तर हे बघा, या बॅटरीवरती दिलेलं आहे हिचं प्रत्येक सेलचं स्टोरेज व्होल्टेज हे थ्री पॉईंट एट व्होल्ट असलं पाहिजे ज्यावेळेस आपल्याला बॅटरीला स्टोअर करायचं आहे. तर या बॅटरीचं व्होल्टेज आपण कसं चेक करणार? तर बॅटरीचं व्होल्टेज चेक करण्यासाठी आपल्याला या डिव्हाइसची गरज पडते. तर याला म्हणतात लायपो बॅटरी व्होल्टेज टेस्टर. आता याच्यावरती बॅक साईडला एक मिनिट, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दिलेला आहे. हे बघा, इथं दिले आहे LiPo battery voltage tester, low voltage buzzer alarm. ज्यावेळेस आपण हे आपल्या बॅटरीसोबत कनेक्ट करतो त्यावेळेस आपल्याला कळतं आपल्या बॅटरीचं व्होल्टेज किती आहे. तर आपल्या बॅटरीला दोन वायरी आहे. ही जी वायर जी आपण ई एस सी ला कनेक्ट करतो आणि या ज्या वायरी ते ज्यामधून आपण बॅटरी चार्ज करतो. तर आता निगेटिव्हला निगेटिव्ह टर्मिनल आणि पॉझिटिव्हला पॉझिटिव्ह टर्मिनल कनेक्ट करून आता हे चेक करायचं. हे बघा, आता दाखवत आहे टोटल सेल, टोटल व्होल्टेज, पहिल्या सेलचं व्होल्टेज, दुसऱ्या सेलचं व्होल्टेज, तिसऱ्या सेलचं व्होल्टेज, टोटल व्होल्टेज. तर माझ्या या बॅटरीचं टोटल व्होल्टेज आता आहे इलेव्हन पॉईंट नाईन व्होल्ट. पण ज्यावेळेस आपल्याला बॅटरी स्टोअर करायची आहे लॉंग ड्युरेशनसाठी तर त्यावेळेस या बॅटरीवरती दिलं आहे प्रत्येक बॅ सेलचं व्होल्टेज हे आपल्याला थ्री पॉईंट एट व्होल्ट ठेवलं पाहिजे. तर आपण या बॅटरीचं व्होल्टेज कसं कमी करणार? ज्यावेळेस आपण ही बॅटरी आपल्या ड्रोनसाठी किंवा आर सी बोटसाठी किंवा आर सी प्लेनसाठी यूज करू त्यावेळेस ऑटोमॅटिक याचं चार्जिंग उतरत जाते आणि व्होल्टेज कमी होतं. पण जर बाकीच्या वेळेला ज्यावेळेस आपल्याला सिम्पल वेनी याचं व्होल्टेज कमी करायचं असेल तर आपण काय केलं पाहिजे? तर हे बघा, हा एक मी हाय रेजिस्टन्सचा लाईट घेतला आहे जो तुम्हाला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होईल. तर याचं जे पॉझिटिव्ह टर्मिनल आणि निगेटिव्ह टर्मिनल बॅटरीसोबत कनेक्ट करायचं. एक मिनिट, मी कनेक्ट करून दाखवतो. हे बघा, आता निगेटिव्ह टर्मिनल आणि पॉझिटिव्ह टर्मिनल. तर या प्रकारे तुम्ही तुमची बॅटरीचं व्होल्टेज हे स्टोरेज व्होल्टेजच्या याच्यामध्ये आणू शकता. हा एक सिम्पल वे आहे. याच्याऐवजी तुम्ही दुसरी मोटर पण यूज करू शकता नॉर्मल याचा.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. या टॉपिकवरचे व्हिडिओ हे मराठीतून खूप कमी आहे. तर आजचा हा व्हिडिओ तयार करण्याचा माझा उद्देशच हा होता की आपण मराठीमधून या गोष्टी आहेत त्या समजून घेतल्या पाहिजे. तर धन्यवाद.